स्वातंत्र्य लढ्यात चंद्रपूर जिल्ह्याच्या चिमूरने अमूल्य योगदान दिले. 9 ऑगस्ट 1942 रोजी महात्मा गांधींनी भारत छोडो आंदोलनाचा बिगुल फुंकल्यानंतर केवळ एका आठवड्यानंतर 16 ऑगस्ट रोजी चिमूर येथे स्वातंत्र्याची पहिली ठिणगी पडली. चिमूर हे गाव देशातील स्वतंत्र होणारे पहिले गाव ठरले. या आंदोलनात केवळ 16 वर्षाचा तरुण बालाजी रायपूरकर इंग्रजांच्या दडपशाहीला धैर्याने भिडला. नागरिकांना 3 दिवस घरात कोंडून ठेवण्याचा प्रयत्न इंग्रजांनी केला असताना रायपूरकर याने छातीवर गोळ्या झेलत मातृभूमीसाठी प्राणांची आहुती दिली. या धाडसी लढ्याचे महत्त्व इतके होते की बर्लिन येथून नेताजी सुभाषचंद्र बोस यांनीही रेडिओद्वारे चिमूर स्वतंत्र झाले अशी घोषणा केली होती. बालाजी रायपूरकर यांच्या बलिदानाने चिमूरचा स्वातंत्र्यलढा इतिहासात सुवर्णाक्षरांनी नोंदवला गेला असून आजही त्यांचे कार्य भावी पिढ्यांना प्रेरणा देत राहते. चिमूर क्रांती दिनानिमित्त येथील शहीद स्मारकाला राज्याचे आदिवासी विकास मंत्री व चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी पुष्पचक्र अर्पित करून अभिवादन केले. यावेळी आमदार बंटी भांगडिया तसेच शहरातील मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी नागफणी स्मारक परिसरातील तुकडोजी महाराज, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व शहीद बालाजी रायपूरकर यांच्या पुतळ्यांना पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच पालकमंत्र्यांनी स्वातंत्र्य सैनिकांच्या घरी जाऊन सन्मानही केला.